सोलापुरातून सोलापूर शहरातील दूषित पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या ठिकाणचा आढावा घेतलाय. मृत्यू पावलेल्या दोन मुलींच्या घरी त्यांनी जाऊन भेट दिली. शासनाकडून 5 लाखांच्या मदत करण्याचं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलेलं आहे.
नाही, खूपच दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि दोन बालकांना जीव गमवावा लागला आहे. या अनुषंगानं त्यांच्या कुटुंबियांना भेट दिलेली आहे आणि कुटुंबियासोबत चर्चा केली. खूपच गरीब कुटुंबातली दोन्ही बालकं होती. अजून एका मुलीची तब्येत सिरियस होती, पण आता सुदैवानं तब्येतीत सुधारणा होते. त्या शासकीय हॉस्पिटलमध्ये त्यांचा उपचार चालू आहे. आवश्यकता भासली तर सगळ्यात बेस्ट खाजगी हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी ॲडमिट करण्याची सूचना आत्ताच आपण दिलेल्या आहेत. हा विषय जेव्हा आपण बघतो तेव्हा आणखी काही गोष्टी करणं आवश्यक आहे. माननीय आयुक्त महोदयांशी मी कालही बोललो होतो, आत्ताही बोललो, तर त्यांचं म्हणणं आहे की जे गटर आहे, गटरमध्ये जे पिण्याच्या पाण्याची पाईप आहे त्या पाईप बाहेर काढणं तातडीने आवश्यक आहे, त्याचे वेगळे पाईप करणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं शहरात ज्या ज्या ठिकाणी अशा स्लम एरिया, झोपडपट्टी आहे आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गटरच्या पाण्यातून पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन्स आहेत त्या तातडीनं त्या बाहेर काढण्याच्या संदर्भात काही जे पैसे लागतील, आता आयुक्त महोदयांनी 2 दिवसात सर्वे केलेला आहे, साधारण 2 कोटी रुपयाची आवश्यकता आहे. मी तातडीनं कलेक्टरांना सूचना दिलेल्या आहेत की 2 कोटी रुपयाची व्यवस्था आपण तातडीनं उद्या परवापर्यंत आपण करतोय आणि तातडीने टेंडर काढून ते पाईपलाईन दुरुस्त करायचा आपण निर्णय घेतलेला आहे.